नमस्कार. 21 तारखेला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, सरकार केसरी, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, जो आताच 12व्याला हिंद केसरी झाला आहे, असा बकासूर सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूरचा पायरा नक्की कोण असेल हा संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर सर्वांनाच प्रश्न पडला आहे. सर्व बकासूर प्रेमींना एकच आतुरता आहे की या सरकार केसरी मैदानात बकासूरसोबत कोण पाहताना दिसेल. मित्रांनो, बकासूरसोबत पायरा असेल अशी चर्चा चालू आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन आणि बकासूर मित्रांनो बरेच दिवस झाले एकत्र पाहताना नाही दिसले आणि त्यामुळेच कुठेतरी एक चर्चा चालू आहे की लखन आणि बकासूर एकत्र पाहताना दिसतील. दुसरा एक पायरा असू शकतो, तो म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, बकासूर आणि चिक्या जेव्हा जेव्हा एकत्र पाहिलं तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे. सलग सहाव्या एक नंबर करणे ही बैलगाडी क्षेत्रातील एकमेव गाडी आहे. त्यामुळे नक्कीच बकासूर आणि चिक्या पळतील अशी 90% हा पायरा फिक्स झाला आहे असं देखील सांगण्यात येते, चर्चा चालू आहे. आणि हे दोन्हीपैकी दोन्ही नसतील तर नक्की कोण असेल? तर मित्रांनो, अजून एक पायरा म्हणजे ज्याने आदत असून सुद्धा ओपनच्या मैदानात जाऊन भल्या भल्यानं घाम फोडला आहे, जाईल त्या मैदानात गोलात राहतोय असा कंदूर राजा. कंदूर राजासोबत पाहताना दिसेल अशी एक चर्चा चालू आहे. कारण एकदा मुलाखत झाली होती मोहिल शेठ आणि उर्मिलता यांची आणि तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की आमच्या गावच्या मैदानात कंदूर राजा आणि बकासूर एकत्र पाहताना दिसतील आणि हे त्यांचं गावचंच मैदान आहे. बघूया कंदूर राजा पळतोय का. आणि अजून एक म्हणजे चिमण्या. चिमण्यासोबत पळेल हा संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता आहे. हा जोड नक्की कधी पळेल? महाराष्ट्राची आवडती हे जोड आहे. बघूया आपण चिमण्यासोबत साई पळेल अशी चर्चा चालू आहे. बघूया नक्की कोण पळते बकासूरसोबत. 90% चिमण्या, 90% चिक्या किंवा कंदुराजा पळेल, नाहीतर मग लखन. बघूया मित्रांनो नक्की कोण पायरा असेल, कारण सर्वच बकासूर प्रेमींना एक इच्छा असते की बकासूरसोबत नेहमीच एक टॉपचा पायरा असावा. नक्कीच कोण पळेल किंवा कोण पाहायला हवा कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.